मिटकरी गर्दुल्ल्या, तू कारखानदाराच्या पक्षाचा प्रवक्ता, तुझी बुद्धी गहाण पडली? या प्रश्नाचं उत्तर दे मला. महिलांना न्याय तर मिळवून देऊच, पण ऊसतोड मजुरांच्या टनामागचा जो रेट आहे त्या रेटमध्ये व्यावहारिक वाढ झाल्याशिवाय आम्ही एकाही कारखान्याचं धुराडं पेटवू देणार नाही. हा माझा आज या सरकारला इशारा. हे बघा, या कारखानदारांना माझं सांगणं आहे, या महाराष्ट्रामधल्या या ज्या काही बीड जिल्ह्याचं एक एकट्या बीड जिल्ह्याचा सर्वे पुढं आला आहे, पण महाराष्ट्रातला सर्वे ज्यावेळी समोर येईल त्यावेळेचं चित्र भयानक असेल. ज्या ज्या महिलांची गर्भाशय काढून टाकण्यात आलेली आहेत ऊसतोड मजूर महिलांची, त्यांना हा साखर संघ, साखर आयुक्त, कोऑपरेटिव्ह सेक्टर आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय या गर्भाशय काढून टाकल्या गेलेल्या कमी वयामध्ये ज्यांचं मातृत्व क्षमता हरवलेली आहे या महिलांना या महाराष्ट्र शासनानं एक कोटी रुपयाचा निधी जर या महिलांना नाही दिला तर येऊ घातलेला ऊसतोड येऊ घातलेला साखर हंगाम या ऊसतोड मजुरांना आम्ही कुठल्याही साखर कारखान्यावर जाऊ देणार नाही. भलं मोठं आंदोलन ऊसतोड मजुरांचं या महाराष्ट्रामध्ये उभं करू. महिलांना न्याय तर मिळवून देऊच, पण ऊसतोड मजुरांच्या टनामागचा जो रेट आहे त्या रेटमध्ये व्यावहारिक वाढ झाल्याशिवाय आम्ही एकाही कारखान्याचं धुराडं पेटवू देणार नाही. हा माझा आज या सरकारला इशारा आहे.
टाकण्यात आल्याचा धक्कादायक आकडा जो आहे तो समोर आला. कसं पाहताय?
हे बघा, महाराष्ट्रामध्ये जी साखर कारखानदारी फोफावली, जी हरितक्रांती झाली, जो तुमच्या चहाच्या चहाचा रंग जो लाल झाला तो आमच्या या महाराष्ट्रामधल्या कष्टकरी S C S T O B C V J N टीच्या शारीरिक श्रमाचं काम करणाऱ्या महिलांच्या रक्ताचं शोषण करून झाला. या महाराष्ट्रात कारखानदाराची टोळी निर्माण झाली आणि या कारखानदारांनी ऊसतोड मजुरांचं जे शोषण केलेलं आहे त्या शोषणाकडं पाहिल्यानंतर ऊसतोड मजुरीचा जो दर आहे, टनामागचा ऊसतोड कामगारांचा दर आहे, वाहतुकीचा दर आहे, परत याला कायद्याचं कुठलंही बंधन नाही. ऊसतोड मजुरांचा जो काही विषय आहे ते कुठल्याही कामगार कायद्याअंतर्गत येत नाहीत. ऊसतोड मजुरांना डांबलं जातं, मारहाण केली जाते, वाहन मालकांच्या जमिनी हे कारखानदार गहाण ठेवून घेतात आणि मग उचल देतात. आणि एकदा का ऊसतोड ऊसतोड मजूर ऊसतोडणी कामगार म्हणून या चक्रव्यूहात सापडला तर दहा दहा पंधरा पंधरा वर्ष या चक्रव्यूहातून त्याची सुटका होत नाही. ऊसतोड मजूर कोण आहेत या महाराष्ट्रामध्ये? ऊसतोड मजूर होलार आहेत.
ऊसतोड मजूर एस सी समाजातली माणसं आहेत, ऊसतोड मजूर आदिवासी समाजातली माणसं आहेत, ऊसतोड मजूर विजय एन टीमधले बंजारा, वंजारी, तांडेच्या तांडे, वाड्याच्या वाड्या, धनगर ही माणसं ऊसतोड मजूर आहेत. Maharashtra त दहा लाख कामगार आहेत. बीड जिल्ह्यामध्ये जवळजवळ पावणे दोन लाख कामगार आहेत. बीड जिल्ह्यामध्ये एक सर्वेक्षण झालं, या बीड जिल्ह्यामध्ये हजारो महिलांचा महिलांचा गर्भपात झालाय, म्हणजे गर्भाशय काढून टाकले गेलेत. त्याचं कारण असं आहे की कमी वयामध्ये या ऊसतोड मजुरांची लग्न होतात आणि मग गर्भधारणा झाल्यानंतर शारीरिक श्रमाची कामं करत असताना जे त्यांच्या गर्भाशयावर परिणाम होतात आणि वयाच्या पंचवीस ते तीस वर्षे वयाच्या कालावधीमध्ये या महिलांची गर्भाशय काढून टाकली जातात. हे या पुरोगामी Maharashtra ला शोभणारी गोष्ट आहे. अमोल मिटकरी गर्दुल्ल्या, तू कारखानदाराच्या पक्षाचा प्रवक्ता, तुझी बुद्धी गहाण पडली? या प्रश्नाचं उत्तर दे मला. उद्या वंदनीय स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे. त्यांच्या नावाने एक कल्याण मंडळ आहे ऊसतोड मजुरांसाठी. त्याला हे शासन किती अनुदान देतंय, त्याला अध्यक्ष नेमलाय का? त्याचबरोबर कारखान्यांकडून त्या त्या एम डीनी टनामागं पैसे वसूल करून या कल्याण मंडळाला द्यायचे आहेत. त्यांच्या आरोग्याच्या योजना कुठं आहेत, साखरशाळा कुठं आहेत?